कुणाचीही शाळा असली, कुणाचीही, तरी अशी कृती जर आपल्या लेकीच्या विरोधात होत असेल तर हे सरकारचं अपयश नाही. आणि त्याची जर शाळा असा नियम कायदा जर महाराष्ट्र सरकारने लावला असेल तर मला असं वाटतं सरकारचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि अशा या सगळ्या सरकारमध्ये ज्यांनी कोणी निर्णय घेतला त्याच्या सगळ्यांचे पहिले राजीनामे सरकारने घेतले पाहिजे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, लेकींसाठी 1500 रुपयाचा कार्यक्रम बहिणींच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही 1500 रुपये देताय, मग ही घटना झालीच कशी आपल्या राज्यामध्ये? आणि झाली तर झाली, तुम्ही कुणाला प्रोटेक्ट करता? जर संस्था चालक कुठल्याही पक्षाचा असू दे, संस्था चालकाचा आणि राजकारणाचा विषय येतोच कुठे इथे? की हे सरकार फक्त लोकसभेच्या शॉक नंतर, लोकसभेच्या आधी यांना खरंच बहिणी आठवल्या. बहिणी कधी आठवल्या? लोकसभेच्या इलेक्शन नंतर, विधानसभेच्या आधी. आणि त्यानंतर जे सगळा हा जो डेटा हा केंद्र सरकारचा डेटा आहे, महाराष्ट्राचा आणि केंद्र सरकार एकाच विचाराचा. पण क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या बरोबर होणारे गैरव्यवहार असतील किंवा अत्याचार असतील हे महाराष्ट्रात वाढतायत, कुठेही कमी होताना किंवा थांबताना दिसत नाही. आणि आज काल जी घटना झाली ती काय पहिली घटना नाही, मागच्या आठवड्यात पण अशा अनेक घटना झालेल्या ह्या माध्यमातूनच आम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळे या सरकारचा आणि त्या डिपार्टमेंटचा मी जाहीर निषेध करते आणि या सरकारचा राजीनामा.
मला तर असं कळलं की ती शाळा सुद्धा भाजपच्या लोकांशी संबंधित होती.
पदाधिकारी आहे.
मी याच्यात राजकारण नाही आणत, पण इतर ठिकाणी सुद्धा कोणी राजकारण करू नये. याच्यामध्ये कोणताही कार्यकर्ता असला, अगदी भारतीय जनता पक्षाचा असला तरी विनाविलंब त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण नाहीतर एक एक घटना घडतात. काही दिवसापूर्वी आपल्याकडे वरळीला ते हिट अँड रन झालं होतं. काय त्याचं नाव? मीर शहा. आता तो सुद्धा असाच होता ना, त्या महिलेला फरफटत त्यांनी नेलं. आता पुढे काय झालं का त्याच्याकडनं पण निबंध लिहून घेतला. आता सुद्धा हे जे केवळ जर का भाजपचे कार्यकर्ते असतील तर त्यांच्याकडनं निबंध लिहून घेऊन त्यांना सोडून देणार का? संपूर्ण जग आता बघतंय. मी परत एकदा सांगतो की कोणतेही राजकारण न करता लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. कारवाई म्हणजे नुसतं अटक केली, गुन्हा दाखल झाला, वर्षानुवर्ष केस चालले, निकाल लागला, वर्षानुवर्ष केसवरती त्या निकालावरती अंमलबजावणी होत नाही. या सगळ्या गोंधळावरती आता एक जरब बसली पाहिजे. तर आणि तरच आपण आपल्या बहिणीला लाडकी बहीण म्हणू शकतो.
सुप्रिया सुळेंनी तुमच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यांनी म्हटलं मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे.
असं आहे की मला एका गोष्टीचं दुर्दैव वाटतं की विरोधी पक्ष अशा गंभीर घटनांमध्येही केवळ राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. संवेदनाहीन ज्यांच्या संवेदना बोथट झाल्या आहेत अशा प्रकारचा विरोधी पक्ष आहे असं मला वाटतं. कारण किमान ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळी ते राजकारण करायचं नसतं, पण निव्वळ राजकारण, यांच्या मनामध्ये दुसरं काही नाही, यांच्या मनात केवळ राजकारण आहे, ते राजकारण आता त्यांच्या मनातलं बाहेर येत आहे. मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे खरं म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्यासारख्या व्यक्तींनी इतक्या खालच्या दर्जाला जाऊन राजकारण करणं हे त्यांना शोभत नाही. किमान अशा प्रकारच्या संवेदनशील घटना घडतात त्यावेळी जे मोठे नेते असतात त्यांनी राजकीय न वागता स्टेट्समनसारखं वागलं पाहिजे. त्यांनी राजकीय न वागता त्या ठिकाणी जनतेला काय दिलासा देता येईल आणि आपल्याला अशा प्रकरणात न्याय कसा मिळवून देता येईल अशा प्रकारचं वागायचं असतं, तशा सूचना करायच्या असतात. पण जसं मी सांगितलं, सुप्रियाताई असो किंवा उद्धवजी असो, यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.